श्रीराम प्रभूआळी संघ, तर दुसऱ्या बाजूला विश्वकर्मा गिम्हवणे. फायनलच्या सामन्याचा पहिला चेंडू अगदी थोड्या मध्ये इथे मात्र हाताळला जाईल, पाहायला मिळालाय. या ठिकाणी मात्र अंकित जो की इथे मात्र महत्वपूर्ण खेळाडू आहे विश्वकर्मा गिम्हवणे संघाचा, हा देखील एक ऑलराऊंडर पद्धतीची भूमिका बजावतो. सलामीवीर म्हणून सातत्याने विश्वकर्मा गिम्हवणे संघासाठी खेळत आलाय. या ठिकाणी इथे मात्र पहिले षटक देखील हाताळलं जात आहे आणि इथे मात्र कलात्मक फटका आणि पहिल्या चेंडूवरती या ठिकाणी मात्र खातं उघडलं गेलंय ते मात्र श्रीराम प्रभूआळी संघाचा. धावसंख्या वैयक्तिक आणि त्याचप्रमाणे संघाची स्कोर कार्ड वरती 1. तदनंतरचा हा चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न आहे, परंतु इथे मात्र पुन्हा एकदा चेंडू डिक्लेअर सेक्शन मध्ये ट्रॅव्हल झालाय. याच्यासाठी केला होता टास्क की शेवटचा क्षण गोड व्हावा आणि या संपूर्ण स्पर्धेच्या शेवटाकडे आपण अगदी चाललोय. या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन नियोजन आपल्याला पाहायला मिळालं, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन पाहायला मिळत आहे आणि या संपूर्ण स्पर्धेचा हा फायनलचा सामना, तदनंतर मात्र बक्षीस वितरणाचा कार्यक्रम. परंतु इथे मात्र फायनलचा सामना आज मात्र प्रथम क्रमांकाच्या चषकावरती कुठला संघ आपलं नाव कोरवेल हे देखील बघण्यासारखं असेल. पहिलं षटक अजून देखील प्रगतीपथावरती आहे आणि पहिल्या षटकामध्ये एक चांगल्या पद्धतीचा खेळ केला गेलाय आणि तदनंतर मात्र बॅकफुटला जाऊन या ठिकाणी टॅपर पद्धतीचा फटका, वैयक्तिक खाते इथे मात्र श्रेयस उघडतोय आणि गुणफलक देखील आपण पाहिलं तर एका धावसंख्येने पुढे सरकताना पाहायला मिळतंय.
चालेल रे, चालेल चालेल.
पहिलं षटक अजून देखील प्रगतीपथावरती अंकित याचं पाहायला मिळतंय. पंचाच्या अगदी उजव्या बाजूने यावेळेस मात्र गोलंदाजीचा मारा करतोय. या ठिकाणी मात्र समोरच्या दिशेने क्षेत्ररक्षण करत असताना यावेळेस मात्र चुका घडल्यात आणि यावेळेस मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेअर सेक्शन मध्ये 2 धावेसाठी आणि या 2 धावेच्या वाढीने धावसंख्या पुढे सरकली. 6 या आकड्यावरती सध्या स्थितीमध्ये स्कोर कार्ड पाहायला मिळतोय श्रीराम प्रभूआळी या संघाचा. पुन्हा एकदा अंकित यावेळेस मात्र पाहायला मिळतोय, बॅकफुटला जाऊन मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न आहे, परंतु पुन्हा एकदा चेंडू डिक्लेअर सेक्शन मध्ये ट्रॅव्हल झालाय. यावेळेस देखील एकच धाव मिळेल. षटक क्रमांक 1 होतोय पतर. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या स्कोर कार्ड वरती लागली आहे बिनबाद 7 श्रीराम प्रभूआळी. या ठिकाणी आपण पाहतो वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून दुसरं षटक घेऊन यावेळेस मात्र आर्यन हा खेळाडू सज्ज झालाय. महत्वपूर्ण 6 चेंडूचा खेळ यावेळेस मात्र हाताळला जाईल या खेळाडूच्या माध्यमातून, परंतु पहिला चेंडू पुन्हा एकदा डिक्लेअर सेक्शन मध्ये इथे मात्र ट्रॅव्हल केला गेलाय. सेन्सिबल cricket खेळलं जाईल यावेळेस मात्र प्रथमेशच्या माध्यमातून. पुढला चेंडू असेल आर्यन या खेळाडूचा, इथे मात्र समोरच्या दिशेने या चेंडूवरती पुन्हा एकदा एकच धाव. सातत्याने एका एका धावेवरती यावेळेस मात्र डील करताना पाहायला मिळतोय फलंदाज. सेन्सिबल cricket मैदानाच्या आतमध्ये खेळलं जातंय. प्रत्येक चेंडूवरती एकीची धाव घेण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरलाय. इथे मात्र पुन्हा एकदा बॅकफुटला गेलाय, पंच केला गेलाय, टॅपर पद्धतीचा फटका. पुन्हा एकदा डिक्लेअर सेक्शन मध्ये चेंडू ट्रॅव्हल एका धावेसाठी. दुसरं षटक सध्या स्थितीमध्ये आपण पाहतोय आणि दुसऱ्या षटकामध्ये देखील चांगल्या पद्धतीची गोलंदाजी देखील पाहायला मिळते. आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय कडा घेतली गेली होती चेंडूने बॅटची, परंतु या ठिकाणी मात्र यष्टी रक्षक थोडेसे मात्र चुका करतायत, परंतु चेंडू पुन्हा एकदा डिक्लेअर सेक्शन मध्ये ट्रॅव्हल झालाय. चांगल्या पद्धतीचा खेळ दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
यावेळेस मात्र पुन्हा एकदा डिक्लेअर सेक्शन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. धावसंख्येकडे जाऊया. धावसंख्या पुढे सरकली आहे. 12 या स्कोर कार्ड वरती सध्या स्थितीमध्ये धावसंख्या पाहायला मिळते. ग्रँड फिनालेचा मुकाबला या ठिकाणी पाहायला मिळतोय. नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला गेलाय. या ठिकाणी मात्र बॅटवरती अपील केली गेली आहे. धावा टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी मात्र पंचांचा इशारा काय येईल? आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय फलंदाज बाद. धक्का लागतोय मैदानाच्या आतमध्ये श्रीराम प्रभूआळी या संघाला. श्रेयस यावेळेस मात्र डगआउटच्या आसऱ्याला गेलाय. षटक क्रमांक 2चं झालंय पतन आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या स्कोर कार्ड वरती 12. 12 चेंडूचा खेळ संपला. स्कोर कार्ड धावसंख्यावरती यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळतोय 12 या आकड्यावरती श्रीराम प्रभूआळी संघ एका एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. आणि तदनंतर येणारे 6 चेंडूचा खेळ यावेळेस मात्र हाताला जाईल भाईच्या माध्यमातून. इथे मात्र सेन्सिबल cricket खेळण्याचा प्रयत्न आहे. एक चिकी सिंगल मैदानाच्या आतमध्ये कंप्लीट केली जाते. स्ट्राईक रोटेट होईल. स्ट्राईक एंडवरती जाऊन पोहोचला तो मात्र विराज. भाई गराडे या खेळाडूला आपण पाहतोय महत्वपूर्ण षटक हाताळण्यासाठी यावेळेस मात्र सज्ज झालाय. स्ट्राईक एंडवरती विराज. या ठिकाणी प्रहार करण्याचा प्रयत्न आहे, परंतु पुन्हा एकदा चेंडू डिक्लेअर सेक्शन मध्ये ट्रॅव्हल होतोय. या चेंडूवरती पुन्हा एकदा एक धाव. इथे मात्र मोठे प्रहार करण्याचा प्रयत्न केला जातोय तो मात्र विराजच्या माध्यमातून. फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता, परंतु पुन्हा एकदा इथे मात्र डिक्लेअर सेक्शन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. स्कोर कार्ड कडे जाऊया. 15 या धावसंख्येवरती स्कोर कार्ड आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा डिक्लेअर सेक्शन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. मोठे प्रहार पाहायला मिळत नाहीत मैदानाच्या आतमध्ये. एक मोठा प्रहार आला तर धावसंख्येला आकार देखील मिळू शकतो, परंतु इथे मात्र सातत्याने एका एका धावेवरती डील करताना फलंदाज पाहायला मिळतोय विराज. पुन्हा एकदा सज्ज होईल. भाईचा वारा यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चेंडू डिक्लेअर सेक्शन मध्ये ट्रॅव्हल झालाय. पुन्हा एकदा एकेरी धाव. धावसंख्येकडे जाऊया. स्कोर कार्ड वरती धावसंख्या लागली आहे 17 या आकड्यावरती श्रीराम प्रभूआळी संघ. यावेळेस मात्र त्रिफळाची दांडी घेऊन मैदानाच्या आतमध्ये फलंदाज बाद झालाय आणि षटक क्रमांक 3चं देखील पतन झाले. 3 षटकांच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड कडे जाऊया. ज्या ठिकाणी स्कोर कार्ड यावेळेस मात्र पाहायला मिळतोय 17 या धावसंख्येवरती श्रीराम प्रभूआळीचा संघ. तर इथे मात्र येणाऱ्या 18 चेंडूमध्ये विश्वकर्मा गिम्हवणे या संघाला करायच्या आहेत 18 चेंडू आणि 18 धावा. आज तर त्याच्या समवेत त्याच्या साथीने यावेळेस मात्र आपल्या संघाची धुरा सांभाळण्यासाठी नॉन स्ट्राईक एंड वरती भाई गराटे सज्ज झालाय. आणि वैयक्तिक कोट्यातील पहिला देखील पहिलं षटक यावेळेस मात्र प्रथमेश महत्वपूर्ण षटक हाताळेल.
बॉलिंग मध्ये बॉलिंग.
पहिला चेंडू यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. पहिला चेंडू या ठिकाणी आपण पाहतोय, टॅपर पद्धतीचा फटका केलाय, मैदानाच्या आतमध्ये चेंडू राहिलाय. जोपर्यंत श्रेयस हा चेंडू अडवेल, फेकी करेल, तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली गेली आहे. धावांचा श्री गणेशा केला गेलाय तो मात्र या ठिकाणी विश्वकर्मा गिम्हवणे या संघासाठी. आणि तदनंतर मात्र एका धावेने गुणफलक पुढे सरकलाय. सुंदर रनिंग बिटवीन the wicket देखील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. स्ट्राईक रोटेट झाले. भाई गराटे यावेळेस मात्र स्ट्राईक वरती येऊन पोहोचलाय. या ठिकाणी मात्र अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. सुंदर पद्धतीने चेंडू हाताळले जातात प्रथमेशच्या माध्यमातून, परंतु या चेंडूवरती पुन्हा एकदा डिक्लेअर सेक्शन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला एका धावेसाठी.
शाबास, शाबास, शाबास. Good bowling, good bowling, good bowling. Oh, bowling, bowling, bowling.
यावेळेस मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा चेंडू डिक्लेअर सेक्शन मध्ये. पुन्हा एकदा आपण पाहिलं तर अगदी पहिल्या सत्रामध्ये पद्धतीचा खेळ एका एका धावेवरती डील केली जात होती.
चालेल, चालेल.
दुसऱ्या सत्रामध्ये देखील इथे मात्र आपण पाहतोय एका एका धावेवरती डील करण्याचा प्रयत्न केला जातोय खेळाडूंच्या माध्यमातून. हाय व्होल्टेज मुकाबला आहे, गरमागरमी नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल, परंतु अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत जाणारा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. लो स्कोरिंग नक्कीच राहिलाय. व यावेळेस मात्र अप्रतिम गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते.
शाबास.
एक चकवा चेंडू आलाय यष्ट्यांच्या पाठीमागे साहिल याच्या माध्यमातून अप्रतिम कामगिरी. आणि या ठिकाणी मात्र यष्टी चित करण्यात यश आलंय. फलंदाज क्रमांक 1 यावेळेस मात्र बाद झालाय. विश्वकर्मा गिम्हवणे संघाला यावेळेस मात्र धक्का लागतोय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर होईल विश्वास, परंतु अप्रतिम गोलंदाजी प्रथमेश याच्या माध्यमातून पाहायला मिळते. सुंदर चेंडू पाहायला मिळाला. भाई सारख्या खेळाडूला यावेळेस मात्र चकवा दिलाय आणि यष्ट्यांच्या पाठीमागे आपली कामगिरी चोख पार पाडली आहे साहिल यांच्या माध्यमातून.
अरे बापरे, किती जवळ उभा आहे बघ.
स्कोर कार्डकडे जाऊया. धावसंख्या स्कोर कार्ड वरती स्थिर 4 या आकड्यावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये सध्या स्थितीमध्ये विश्वकर्मा गिम्हवणे. आणि तदनंतरचा हा चेंडू पुन्हा एकदा टॅपर पद्धतीचा फटका येतोय. षटक क्रमांक 1 होईल पतन आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या स्कोर कार्ड वरती 5 या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे. पण दुसरं षटक घेऊन पुन्हा एकदा श्रेयस समोर अंकित पाहायला मिळतोय.
आलेलं नाही ना.
कशा प्रकारची गोलंदाजी केली जाईल श्रेयसच्या माध्यमातून हे देखील बघण्यासारखं असेल. हा चेंडू पुन्हा एकदा टॅपर पद्धतीचा फटका, चेंडू डिक्लेअर सेक्शन मध्ये ट्रॅव्हल होतोय. चांगल्या पद्धतीची फटकेबाजी सध्या स्थितीमध्ये अंकितच्या माध्यमातून पाहायला मिळते. एकेरी धावेने गुणफलक पुढे सरकलाय.
Bowling, bowling, bowling.
फलंदाज बाद होतोय. अजून एक खूप मोठा धक्का मैदानाच्या आतमध्ये विश्वकर्मा गिम्हवणे संघाला लागलाय. त्रिफळाची झाला फलंदाज, दांडी गुल होतीये आणि अंकित मात्र डगावच्या आसऱ्याला परतलाय. पुन्हा सांभाळण्याच्या ऐवजी डगावच्या आसऱ्याला परतलेत. दादू यावेळेस मात्र सज्ज झालाय फलंदाजी करण्यासाठी. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. श्रेयस अप्रतिम गोलंदाजी करतोय. जखडून ठेवले गेले फलंदाजांना. तदनंतरचा हा चेंडू पुन्हा एकदा डिक्लेअर मध्ये ट्रॅव्हल होतोय, या चेंडूला खेळून काढलाय. टप्पा पद्धतीचा फटका, फ्रंट फुटचा वापर करत ते मात्र चेंडूला पुन्हा एकदा ढकलून दिलाय डिक्लेअर सेक्शन मध्ये.
ते मला पण कळतं, पण सेम बॉल नाही, त्यांनी चौका मारलाय.
आणि यावेळेस मात्र पुन्हा एकदा एक चकवा चेंडू पाहायला मिळतोय. मोठे प्रहार करण्याचा प्रयत्न या चेंडू मैदानाच्या आतमध्ये हाताळले जात आहेत. प्रेशर बिल्ड होतं यावेळेस मात्र फलंदाजी करणाऱ्या बॅटरवरती. स्कोर कार्ड अजून देखील स्थिर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय 7 या आकड्यावरती.
फक्त पडवायला लागला ना. आता इथं एक आहे, तिथं दोन आहे. पडवायला लागायला पाहिजे.
अच्छा, असं आहे काय?
तदनंतरचा हा चेंडू पुन्हा एकदा डिक्लेअर सेक्शन मध्ये फटके खेळले जात आहेत, परंतु मोठे प्रहार पाहायला मिळत नाहीयेत.
असा मारलाय त्या प्लेअर काय हवेतच मार चौका अडवायला.
श्रेयस हे अप्रतिम षटक आतापर्यंत पाहायला मिळालंय. चांगल्या पद्धतीची गोलंदाजी केली गेली आहे. या ठिकाणी मात्र आपण पाहतो या चेंडूवरती दुहेरी धावा आली आहे. षटक क्रमांक 2 यावेळेस मात्र संपुष्टात येते आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली 10 या आकड्यावरती. येणारे चेंडू पाहायला मिळतील 6. 6 चेंडू आणि 8 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये येऊन ठेपलंय. 6 चेंडू 8 धावा महत्वपूर्ण या त्यातील पहिलं तर संघाकडून यावेळेस मात्र तिसरं अंतिम आणि एक निर्णायक षटक घेऊन सज्ज झालाय साहिल. 6 चेंडू आणि 8 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये.
पोरीचा नाद देखा.
यावेळेस मात्र पहिला चेंडू अप्रतिम क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. अगदी चौकारच्या दिशेने जाणारा चेंडू, परंतु काही क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळालं. अप्रतिम क्षेत्ररक्षण यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय, परंतु एक चिकी सिंगल रोखू शकले नाहीये. एक चिकी सिंगल मैदानाच्या आतमध्ये कंप्लीट होतीये. एक या धावसंख्येने गुणफलक पुढे सरकताना पाहायला मिळतंय. चांगली गोलंदाजी, परंतु तितक्याच चांगल्या पद्धतीचं cricket खेळलं जात आहे आज मात्र मैदानाच्या आतमध्ये. अप्रतिम गोलंदाजी, अप्रतिम फटकेबाजी, तर दुसऱ्या बाजूला क्षेत्ररक्षण देखील तितक्याच ताकदीचं केलं जात आहे. अगदी सीमारेषेच्या जवळ यावेळेस मात्र चेंडूला अडवला गेलाय आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा पुढला चेंडू हाताळण्यासाठी साहिल सज्ज झालाय. यावेळेस मात्र दादू पाहायला मिळतोय. फुलटॉस पद्धतीचा चेंडू, चौकार आलाय. अलंग the carpet, pressure release करणारा चौकार मैदानाच्या आतमध्ये आलाय. तदनंतर मात्र स्कोर कार्ड कडे जाऊया. धावसंख्या पुढे सरकली आहे 15 या आकड्यावरती आणि या ठिकाणी समीकरण येऊन ठेवलंय. येणारे चेंडू असतील 4 आणि 3 धावांचं समीकरण पाहायला मिळतंय. तो समीकरण आपण पाहिलं तर सातत्याने थोडंसं अवघड वाटत होतं. या ठिकाणी मात्र अगदी सोपं समीकरण या ठिकाणी विश्वकर्मा गिम्हवणे या संघाला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. 4 चेंडू आणि मैदानाच्या आतमध्ये गरज आहे जिंकण्यासाठी विश्वकर्मा गिम्हवणे संघाला 3 धावांची.
बंदुकीच्या गोलीसारखं गेलं फक्त गेला.
या ठिकाणी फटका चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल होईल. गुणफल धावसंख्येवरती स्कोर कार्ड 16 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. 2 धावांची आवश्यकता असेल मैदानाच्या आतमध्ये. येणारे चेंडू शिल्लक असतील 3. 3 चेंडू आणि या ठिकाणी आपण पाहतोय 2 धावांची आवश्यकता पाहायला मिळते.
हा, तुला
आणि या ठिकाणी नो चेंडू आलाय. 1+1 अशा 2 धावा इथे मात्र जमा केल्या जात आहेत. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय हा सामना जो आहे फायनलचा सामना या ठिकाणी विश्वकर्मा गिम्हवणे या संघानं जिंकलाय. जे आव्हान थोडंसं अवघड वाटत होतं परंतु ते आव्हान मात्र आपण पाहतोय अगदी सहजरित्या पार केलं गेलंय. आणि इथे मात्र आपण पाहतोय श्री मरियाई क्रीडा मंडळ कोकंबाळी dapoli यांच्या माध्यमातून भव्य अंडरआर्म नाईट बॉक्स cricket स्पर्धा 2024 आणि या संपूर्ण स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा मान मात्र पटकावला गेलाय विश्वकर्मा गिम्हवणे या संघाच्या माध्यमातून. तर द्वितीय क्रमांकावरती या ठिकाणी समाधान मानावं लागलंय श्रीराम प्रभूआळी या संघाला.